नाशिकमध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2ने सापळा रचून पाथर्डी फाटा परिसरातील RK lawn शेजारील गॅरेजजवळ उभ्या असलेल्या इसमास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव रवींद्र भोये, वय वर्ष 23. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याजवळील मोटरसायकल ही चोरीची असल्याचे समजले. सदरची मोटरसायकल कोपरगाव येथून सूरज पवार, वय वर्ष 19 याने चोरी केल्याचे रवींद्र भोये याने सांगितले. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने मुद्देमालासह आरोपीस कोपरगाव ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र घुमरे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील यांच्या पथकाने केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वृत्तसंकलन राजेश जाधव, आजचा महाराष्ट्र न्यूज, नाशिक.
आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.